Ambernath आणि बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान 99 मंजूर झालेल्या चिखलोली रेल्वे स्थानकाचे काम प्रगतीपथावर आहे. या स्टेशनच्या बुकिंग काउंटर आणि प्रशासकीय इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच प्लॅटफॉर्मच्या कामाला देखील सुरुवात केली जाणार आहे. अंबरनाथ आणि बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान असलेल्या चिखलोली परिसरात रेल्वे स्थानक व्हावं अशी इथल्या ग्रामस्थांची गेल्या 40 वर्षापासूनची मागणी होती. त्यात गेल्या 15 वर्षात चिखलोली परिसरात मोठ्या प्रमाणात गृहसंकुलं उभी राहिल्यानं लोकवस्तीही वाढली आहे. या वाढीव लोकवस्तीला रेल्वे प्रवासासाठी अंबरनाथ आणि बदलापूरला यावं लागत होतं. त्यामुळे इथल्या रहिवाशांचा बराच वेळ हा प्रवासातच खर्ची होत होता. त्यामुळे मागील काही वर्षात चिखलोली स्टेशनची मागणी प्रकर्षानं लावून धरली जात होती. त्यामुळे खासदार डॉक्टर shrikantshinde यांच्या पाठपुराव्यामुळे रेल्वेकडून चिखलोली स्थानकाला मंजुरी देण्यात आली. यानंतर आता चिखलोली रेल्वे स्थानकाचं काम प्रगतीपथावर आहे. रेल्वे स्थानकात 3 पादचारी पूल, बुकिंग काउंटर आणि प्रशासकीय इमारत याचं काम प्रगतीपथावर आहे. तर प्लॅटफॉर्मचं काम सुद्धा लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरच चिखलोलीच्या रहिवाशांना आपलं हक्काचं रेल्वे स्टेशन मिळणार आहे. Bureau report, AB Fast News, Ambernath.